लक्ष्मी पूजनेनंतरचा दिवस येतो दिवाळी पाडवा. या दिवशी बळीराजाची पौराणिक कथेप्रमाणे पूजा केली जाते. कोण होता हो बळीराजा हा? तर कार्तिक बटू वामनाला आनंदाने त्रिपाद भूमी दान करणाऱ्या बळीराजाची दानशूरता पाहून वामनाने त्याला पाताळ लोकचे राज्य दिले आणि दैत्याची सेवा करणाऱ्या वामनाने बळीराजाचे द्वारपाल होण्याचे काम स्वीकारले. असा दानशूर बळीराजा पुन्हा पुन्हा राज्य करून प्रजेला सुखी करून जावा यासाठीच आजचा हा पाडवा, दिवाळी पाडवा साजरा केला जातो. या दिवशी विक्रम संवत सुरू होते. दिवाळी पाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी आहे. मुहूर्त म्हणून अनेक जण या पाडव्याची अग्रक्रमाने निवड करतात. शुभ मुहूर्त म्हणून अनेक नवनवे संकल्प केले जातात, प्रत्यक्षात देखील आणले जातात. इडापिडा बळीराजाला अर्पण असल्याने या दिवशी बळीराजाचे रांगोळीने चित्र काढले जाते. त्याचबरोबर त्याची पूजा देखील केली जाते. इडापिडा टळो आणि बळीचं राज्य जावो हे आपण म्हणतोच. बळीचं राज्य यावं म्हणून खरोखरच आपण प्रार्थना करतो. त्याचबरोबर शेतकरी बांधव भल्या पहाटे स्नान करून डोक्यावर घोंगडी घेऊन एका मडक्यात कणकेचा पेटता दिवा घेऊन शेतात जातात व ते मडके शेताच्या बांध्यावर खड्डा करून पुरतात. काही ठिकाणी बळीराजाची अश्वारूढ प्रतिमा देखील केली जाते आणि त्याची पूजा केली जाते. लोककल्याणकारी राजा बळी त्याच्या पूजनाचा दिवस अर्थातच बलिप्रतिपदा. आता या दिवसाकडे आपण दिवाळी पाडवा म्हणून जर पाहिलं तर या दिवशी शुभ मुहूर्त असतो. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा दिवाळी पाडव्याला म्हटले जाते. तर या दिवशी व्यापारी लोक दरवर्षीप्रमाणे आपली खतावणी, वह्यांची पूजा करतात. लक्ष्मी पूजनेचा काही लोकांकडे मुहूर्त असतो आणि पाडव्याचा काही लोकांकडे देखील मुहूर्त असतो. तर नवीन वह्यांना हळद कुंकू, गंध, फूल, अक्षता वाहून पूजा केली जाते. मिठाई किंवा तत्सम गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. नववर्ष साजरे करण्यासाठी रात्री फटाक्यांचा आतषबाजीचा कार्यक्रम देखील केला जातो. सर्वसामान्य जणांसाठी हा दिवाळी पाडवा एक वेगळे वैशिष्ट्यपूर्ण जपून आहे. रक्षाबंधन असो, भाऊबीज असो, बहिणीकडून भावाचे औक्षण केले जाते. भावाचे औक्षण करणे जसे महत्वाचे, त्याचप्रमाणे पत्नीकडून पतीचे औक्षण करणे हे देखील भारतीय संस्कृती आहे. असा हा पाडवा. पती ज्या वेळेला युद्धाला निघतो तेव्हा दरवर्षी येणारा हा दिवाळी पाडवा पत्नीकडून आपल्या पतीचे संरक्षण व्हावे यासाठी त्याचे औक्षण केले जाते. असे म्हटले जाते की औक्षण केल्यानंतर आयुर्मर्यादा वाढते.
आपल्या पतिराजांच्या डोक्यावर कली शिरून संसाराचा खेळखंडोबा होण्यापेक्षा पतिराजांच्या डोक्यात दानशूर व सुख समृद्धी देणारा बली शिरावा. आपल्या पतिराजांच्या कर्तृत्वाने संसारात सुख समृद्धी शांती व्हावी यासाठी भारतीय नारी मोठ्या श्रद्धेने आपल्या पतिराजांचे औक्षण करीत. इडापिडा जळो आणि अमंगळ टळो, बळीचे राज्य पुन्हा पुन्हा मिळो अशी मंगल प्रार्थना केली जाते. या निमित्ताने घरोघरी सायंकाळी पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी आपल्या पतिराजांचे औक्षण करते व पतिराज हे देखील पत्नीला ओवाळताना दिसतात. आणखीन विशेष म्हणजे नवविवाहिता दाम्पत्याची ही पहिली दिवाळी पत्नीच्या माहेरी साजरी केली जाते. म्हणूनच दिवाळी सण हा महत्वाचा आहे. त्यानिमित्त जावयांचा मानापानाचा पाहुणचार, कपडे लत्त्यांचा आहेर हा देखील केला जातो. अशा पद्धतीने दिवाळीचा पाडवा म्हणजेच बलिप्रतिपदा हा दिवस अत्यंत उत्साहाने आपल्याकडे साजरा केला जातो.